या व्हिडिओच्या माध्यमातून राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या रुग्ण सहायता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनाही मी विनंती करतोय की साहेब, आमचा एक मित्र तुमच्या ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये एका दुर्धर आजाराशी लढतोय, झगडतोय, त्याला शक्य ती मदत करा. आम्ही तुमचे आयुष्यभर उपकृत असू. मित्रो नमस्कार. सकाळीच तुम्ही आमचे मित्र सुशील कुलकर्णी यांनी केलेलं आवाहन ऐकलं असेल. मागच्या काही दिवसांपासून आमचा एक अजून एक सहकारी जो आहे, सहकारी मित्र, समविचारी युट्यूबर, तुमचा आवडता बेमट्या, ते खास वराडी भाषेत राजे हो म्हणत जो कोचक टीका करतो तो ashwin aghor हा लिव्हर सोरायसिस नावाच्या आजाराशी झुंज देतोय. तसं तर वर्ष उलटून गेलंय, ही झुंज सुरूच आहे, पण मध्येच बरा होऊन आपल्याला स्क्रीनवर दिसणारा अश्विन मध्येच गायब होण्याचं प्रमाण अलीकडे वाढलं होतं. आमचे अनेक प्रेक्षक मित्र कमेंट्स करून, मेसेज करून विचारत होते की अश्विनजी दिसले नाहीत बरेच दिवस, काय झालंय, त्यांचे व्हिडिओज काय येत नाहीत. मी अगदी काल परवाच आबा माळकरकडे चौकशी केली तर कळलं की अश्विन पुन्हा हॉस्पिटलाइज आहे. ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये ICU तो या आजाराशी लढतोय. लिव्हर सोरायसिस नावाचा एक आजार आहे, तो झालाय. तर ही काय भानगड आहे तुम्हाला माहीत असेल किंवा सकाळी सुशीलजींच्या व्हिडिओतून तुम्हाला कळालंच असेल. तर मला त्या आजारावर चर्चा करायची नाहीये जास्त. उजव्या किंवा राष्ट्रीय विचारांचा पत्रकार म्हटला की तो फाटकाच असतो. तर चाय बिस्कुटांसारखं आमचं नाहीये ना, चारचाकी गाड्या आणि काय काय. आम्हाला जर काय झालं तर आमचं कुटुंबच त्या परिस्थितीशी झगडत असतं. 2020 साली कोरोनात मला जेव्हा हार्टचा प्रॉब्लेम झाला होता तेव्हा त्या स्थितीत म्हणजे नोकरी गेली आणि बँक अकाउंट टोटली रिकामं असताना एक एक रुपया गोळा करताना, डॉक्टरांशी कन्सल्ट करताना माझी बायको एकटी कशी झगडत होती हे मला आता ICUत समजत नव्हतं, पण बाहेर आल्यावर मागच्या 3 दिवसात त्या माऊलीनं एकटीनं काय काय केलंय हे ऐकलं, समजलं, तेव्हा खरंच डोळ्यात पाणी आलं होतं. आजही परिस्थिती फारशी बदललेली नाही. अश्विनची पत्नी आमच्या राधिका वहिनी या सुद्धा एकट्याच झगडत आहेत. काल जेव्हा ही स्थिती आमच्या कानी पडली तेव्हा सुशीलजी, मी आणि आमचा मित्र समीर गुरव अशा आम्ही तिघांनी मिळून एक रक्कम मदत म्हणून द्यायचं ठरवलंय, कारण हा खर्च जो आहे तो फार मोठा आहे, आम्ही पुरेसे पडणार नाही आहोत त्याला. सोबत आपल्या सगळ्या हितचिंतकांनाही आवाहन करायचं ठरवलंय की आपल्या मित्राला त्याच्या संघर्षात मदत करायची. आता मी तर सपोर्टर्स नंबर देणं बंद केलं हल्ली, पण अश्विनच्या उपचारासाठी त्यांच्या पत्नीचे Bank Details आणि गुगल पे नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरही दाखवतोय, 9769491278, आणि त्यांच्या बँक डिटेल्सही स्क्रीनवर दाखवतोय.
त्यावर शक्य असल्यास मदत जरूर करा. या व्हिडिओच्या माध्यमातून राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या रुग्ण सहायता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनाही मी विनंती करतोय की साहेब, आमचा एक मित्र तुमच्या ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये एका दुर्धर आजाराशी लढतोय, झगडतोय, त्याला शक्य ती मदत करा. आम्ही तुमचे आयुष्यभर उपकृत असू. घनघोरचे हजारो सबस्क्रायबर्स, समस्त आकार परिवार आणि स्वामींचे आशीर्वाद अश्विनच्या पाठीशी आहेत. तो सकारात्मक विचारांचा आहेच, पण लढवय्या देखील आहे. तो जिंकेल याची खात्री आहे. पण त्याच्या लढाईत आपणही खारीचा वाटा उचलावा यासाठी हे विनम्र आवाहन करतोय तुम्हाला. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.